नमस्कार मित्रांनो, मी मनोज दुसाने. एक छोटा प्रयत्न यूट्यूब चॅनल ओपन केला आहे आणि यूट्यूबवरती येण्याचा हा माझा प्रयत्न आहे. मी कुठला मोठा लीडर नाही, मोटिवेशनल स्पीकर नाही, मी फक्त रियालिटीवरती बोलणार मित्रांनो. आणि रियालिटी कोणती आहे तर ती डायरेक्ट सेलिंगबद्दलची. बऱ्याचशा लोकांच्या मनात डायरेक्ट सेलिंगबद्दलचे विचार वेगवेगळे आहेत. बरेचसे लोक पॉझिटिव्ह आहेत, बरेचसे लोक निगेटिव्ह आहेत, पण मी डायरेक्ट सेलिंगबद्दल बोलणार रियालिटीवरती. कारण मित्रांनो, गेल्या तीन वर्षापासून मी डायरेक्ट सेलिंगसोबत आहे, जुळलो आहे. आणि सर्वात महत्त्वाचं मला सांगताना आनंद होतो की एक सामान्य व्यक्ती आज असामान्यकडे जाताना दिसतोय आणि तो म्हणजे तुमच्यासमोर बसला आहे. मित्रांनो, मीही आधी जॉब करत होतो, पण जॉब करून मी डायरेक्ट सेलिंगमध्ये आलो आणि आज फुल टाईम डायरेक्ट सेलिंग करतोय. मित्रांनो, खूप साधा आणि सरळ विषय आहे. मी कुठला लीडर नाही, मोटिवेशनल स्पीकर नाही, मी फक्त तुमच्यासमोर आलोय मित्रांनो, आपल्या मराठी बांधवांसाठी. मित्रांनो, एकदा डायरेक्ट सेलिंगचा स्टडी करा, व्यवस्थित समजून घ्या आणि मग निर्णय घ्या. कारण डायरेक्ट सेलिंग खरं सांगतोय मित्रांनो, खूप मोठा प्लॅटफॉर्म आहे. मी जवळून लोकांचं आयुष्य बदलताना पाहिलंय, जवळून लोकांना भेटलोय, ज्या ज्या लोकांना ज्यांनी खरंच त्यांचं आयुष्य थ्री सिक्स्टी डिग्री चेंज केलंय, अशा लोकांना मी वैयक्तिक जाऊन भेटलोय, अशा लोकांच्या सानिध्यात मी राहिलोय. परत एकदा मी तुम्हाला तेच सांगेल मित्रांनो, मी कुठला मोटिवेशनल स्पीकर नाही आहे, मला यूट्यूबवरती व्हिडिओ कसे टाकतात हे पण माहिती नाही, पण एवढं मात्र नक्की सांगतो मित्रांनो की डायरेक्ट सेलिंगमुळे माझं आयुष्य खरंच बदललं आहे. जो व्यक्ती जॉब करत होता आज फुल टाईम चांगलं इन्कम पण घेतोय, चांगल्या पद्धतीने डायरेक्ट सेलिंगमध्ये करिअर पण करतोय. करिअर करण्याची ही सुवर्ण संधी आहे. मी कुठल्या नोकरीच्या विरोधात पण नाही बोलत आहे, मी कुठल्या व्यवसायाबद्दल पण नाही बोलत आहे. बऱ्याचशा लोकांकडे आयडिया आहेत मित्रांनो, पण आपल्याकडे कॅपिटल नाही आहे. मग अशाच लोकांना विनंती आहे की आपण नोकरी करून डायरेक्ट सेलिंग नक्कीच करू शकतो. ब्रेडसोबत बटर हवंय मित्रांनो. महागाई दिवसेंदिवस वाढत चालली, एक्स्ट्रा इन्कमची गरज प्रत्येकाला आहे. म्हणून हा माझा छोटासा प्रयत्न आहे मित्रांनो, आणि ह्या प्रयत्नाला मला माहिती आहे की आपली प्रत्येक व्यक्ती साथ देणार, आणि म्हणून तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनल व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. मला माहिती आहे मित्रांनो, हा माझा पहिला अटेम्प्ट आहे. बऱ्याचशा व्हिडिओ करताना चुका होतही असतील, पण इंटेन्स मात्र माझा प्युअर आहे. मला लोकांपर्यंत नक्कीच पोहोचायचं आहे आणि त्यासाठीच हा व्हिडिओ आहे मित्रांनो. अधिक माहितीसाठी तुम्ही मला कमेंट करा. आणखी डायरेक्ट सेलिंगबद्दल मी नक्कीच बोलणार आहे आणि माझा फक्त तोच प्रयत्न आहे, आणि खास करून आपल्या मराठी बांधवांसाठी मित्रांनो हा प्रयत्न मी करतोय. मला माहिती आहे प्रत्येक व्यक्ती माझ्यासोबत असणार, म्हणून परत एकदा विनंती, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.